एकनाथ शिंदे यांना आतापर्यंतचा सर्वात मोठा झटका. एकनाथ शिंदे यांच्या नेत्याने दिलाय तडफडाकी राजीनामा. भाजपाच्या कार्यप्रणालीला ओळखून आणि वैतागून या नेत्याने राजीनामा तडफडाकी देऊन श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांना दिलाय मोठा झटका. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. कल्याणमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित केली होती. त्यामध्ये तेथील शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख असलेले अरविंद मोरे यांना मुरबाड आणि कल्याण जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी होती. मात्र स्टेजवर भाजपाच्या काही नेत्यांमुळे त्यांना निमंत्रित करण्यात आले नव्हते व वरती खुर्चीसुद्धा दिली नव्हती. त्यामुळे ते रागावले व त्यांनी तडफडाकी आपला राजीनामा शिंदे गटाला आणि एकनाथ शिंदे तसेच श्रीकांत शिंदे यांच्या नावाने लिहून दिला. त्यामुळे आता जे गद्दार गटात गेले होते जिल्हाप्रमुख तसेच त्यांच्यासोबतचे अनेक कार्यकर्ते हे पुन्हा ठाकरेंच्या वाटेवरती आहेत, परंतु त्यांना ठाकरेंकडून अजून सिग्नल आला नाही. त्यामुळे आता ते तिकडे जाऊन फसलेत की काय अशी चर्चा आहे. त्यामुळे शिंदेच्या जवळचा हा नेता आता राजीनामा देऊन घरीच बसणार का अशी चर्चा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असंच काही पुढील काळात भाजपामुळे वैतागून अनेकजण राजीनामा देतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.